सरकारनं शब्द दिलाय, तेरा जुलैपर्यंत वाट बघू, तेरा जुलैनंतर कुणाला दमवायला लावायचं ते सांगतो असं आता मनोज जरांगे यांनी म्हटलंय. आरक्षण देण्यासाठी सरकारनं शब्द दिल्यानं सरकारवर विश्वास ठेवावा लागेल, मात्र शब्द पाळला नाही तर कुणाला दमवायचं ते सांगतो असं म्हणत जरांगेंनी एक प्रकारे इशारा दिला. तर मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी मोर्चे का काढताय असा सवाल जरांगे पाटलांनी ओबीसी नेत्यांना विचारला.
तेरा तारखेपर्यंत मी थांबतोयच. काय गमावलंय, काय मिळवलंय हे समाजाकडं लेखाजोखा आहे. परंतु आता आशापोटी तेरा तारखेपर्यंत बसला, मग काय गमावलंय हे तेरा जुलैच्या नंतर सांगता येईल. आणि कोणाकोणाला गमवायला बी लावायचं हे बी तेरा तारखेला सांगता येईल. जरा आज बोलण्यापेक्षा आज अत्यंत आत्मविश्वास जास्तीचा आतीचा ठेवणं आवश्यक आहे, कारण डोळ्यासमोर आहेत पोरं मराठ्यांची, त्यामुळे काय करतीलच ही आशा आहे. मराठ्याला आरक्षण मिळत आमचं राजकीय अस्तित्व खलास होणार, तुमचं होईल दहा पाच जणांचं राजकीय अस्तित्व खलास, पण करोडो लोकांना जे आरक्षण लागतं तुमच्या त्यांचं कसं वाटोळं करता? त्यासाठी लढा ना, एस टी आरक्षणासाठी एवढी ताकद लावा. इथं आम्हाला न मिळवून देण्यासाठी मोर्चे काढण्यापेक्षा, सभा घेण्यापेक्षा, हे कुटाणे करण्यापेक्षा एस टीतून आरक्षण मिळवण्यासाठी ताकदीनं लढा ना. त्या तुमचं दहा जणांचं कल्याण होण्याऐवजी राजकीय करोडो धनगर बांधवांच्या लेकराचं कल्याण होईना, त्यांच्या वाट्याला राबराब राबण्याचं आलेलं कष्ट, काबाड कष्ट तरी कमी होईल.
Zee चोवीस तास.